नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपण आज चिकन रस्सा आणि चिकन सुकं करूया. 1 किलो चिकन घेतलेलं आहे मी. त्यासाठी तीळ, जिरे, खोबरे, लसूण, अद्रक, कांदा घेतलेला आहे. कांदा आपण भाजून घेऊ तेल टाकून. त्याच्यामध्ये खोबरं टाकून घ्यायचं. लसूण टाकून घ्यायचा, दालचिनी, लवंग आणि तेल टाकून घ्यायचं. हे सर्व सगळं भाजून घ्यायचं आणि मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं. बारीक करून घ्या मिक्सरला, छान होते आमटी. त्यासाठी मी कुकर ठेवलेला आहे गॅसवर, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. कांदा टाकू फोडणीला. आम्ही असंच करतो चिकन. आलं, लसूण, कोथिंबीरची पेस्ट टाकून घेऊ. हळद, मीठ. चिकन धुवून ठेवलेलं मी, चिकन टाकून घेऊया. एकसारखं हलवून घ्यायचं आपण. त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं. कुकरला 2 शिट्ट्या द्यायच्या. 2 शिट्टीमध्ये छान शिजतं. त्याच्यामध्ये पाणी ओतू आता गरम आपण. आम्हाला रस्सा करायला लागतो. रस्सा केलेल्यासाठी पाणी कढई ठेवलेली आहे गॅसवर गरम करण्यासाठी. त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊ. कांदा चांगला तळून घ्यायचा, चांगला भाजून घ्यायचा. कोल्हापुरी मसाला टाकायचा. त्यानंतर वाटलेला मसाला टाकून घ्यायचा. चांगला परतून घ्यायचा छानपैकी मसाला. थोडं चिकन आणि त्याचं पाणी. ह्या मसाले भात तोपर्यंत करून घेतला मी, बघा त्याची रेसिपी टाकलेली आहे मी. चिकन बघा कसं झालेलं आहे आपलं, लाल भडक सुक्कं एकदम. आता रस्सा करून घेऊया चिकनचा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटलं चिकन आमचं. धन्यवाद.